राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. पीक विम्याच्या तिसऱ्या टप्प्याची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यावरती उद्यापासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी जिल्ह्यांची यादी, त्यानंतर पात्र शेतकऱ्यांची यादी आणि रक्कम जी काय आहे ती धनंजय मुंडे यांच्याकडून जाहीर करण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर नाशिकसाठी तीन लाख पन्नास हजार शेतकरी हे पात्र ठरले असून एकशे पंचावन्न कोटी रुपये या ठिकाणी वितरित केले गेले आहेत. त्यानंतर जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यामध्ये सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी पात्र आहेत. यासाठी रक्कम चार कोटी रुपये या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यानंतर नगरसाठी जर बघितलं तर दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी पात्र असून यासाठी एकशे साठ कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर सोलापूर, सोलापूरमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी पात्र असून एकशे अकरा कोटी रुपये निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. साताऱ्यामध्ये बघितलं तर चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र आहेत. यासाठी निधी जो आहे तो आहे सहा कोटी रुपये. त्यानंतर सांगलीसाठी सांगलीमधील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी पात्र आहेत. त्यासाठी बावीस कोटी रुपये या ठिकाणी निधी आलेला आहे. बीडमध्ये जर बघितलं तर सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी पा पात्र आहेत. यासाठी दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. बुलढाणा बघितलं तर या ठिकाणी छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र आहेत. यासाठी अठरा कोटी अठरा कोटी रुपये या ठिकाणी निधी निधी प्राप्त झालेला आहे. धाराशिवमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी पात्र आहेत. याच्यामध्ये दोनशे अठरा कोटी रुपये रक्कम प्राप्त झालेली आहे. अकोल्यामध्ये जर बघितलं तर एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र आहेत. यासाठी सत्त्याण्णव कोटी रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. कोल्हापूरमध्ये बघितलं तर दोनशे अठ्ठावीस शेतकरी फक्त पात्र आहेत. यासाठी एक कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. जालन्यामध्ये बघितलं तर तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र आहेत. यासाठी एकशे साठ कोटी रुपये रक्कम प्राप्त झालेली आहे. परभणीमध्ये चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी पात्र आहेत. यासाठी दोनशे सहा कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर नागपूरसाठी त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र असून बावन्न कोटी रुपये रक्कम या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. लातूरसाठी दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी पात्र आहेत. यासाठी दोनशे चौवेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. अमरावतीमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी पात्र असून आठ कोटी रुपये रक्कम या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही उद्यापासून जी काही रक्कम आहे ती वितरित केली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती होती. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.